आपल्या प्रत्येकामध्ये प्राण्यांविषयी प्रेम असते, मात्र ते व्यक्त करीत प्रत्यक्षात कृतीतून दाखवून देण्याची संधी काहींनाच मिळते. अशांपैकी एक अवलिया म्हणजे सर्पमित्र संकेत बोरकर. नारायणपूर येथील संकेत बोरकर यांनी आजपर्यंत 15 ते 20 हजार सापांना जीवदान दिले असून गेल्या 17 वर्षापासून ते हे कार्य समाजसेवा म्हणून करत आहेत. नागपंचमीच्या निमित्ताने त्यांचा विशेष सन्मान पुण्यात करण्यात आला आहे.
हे काही प्रसंग आहेत, आम्ही कधी कधी साप पकडत जाताना आमच्या अंगावर पण ते होतं. एकदा तर छापायचं माझ्या इथं आलता, छातीवर नाग आलता. म्हणजे असं पकडायला गेलो, असं वैतागलेला होता पूर्ण. ते पूर्ण एकदम पकडताना डायरेक्ट म्हणजे आपण एकदम हाताने हे करता बरं ते डायरेक्ट छातीवर आलता. तेव्हा माझा जीव वाचला, पूर्ण गामात होतो तेव्हा मी.
श्री दत्तभक्त मित्र परिवाराच्या वतीनं गणेश पेठेतील ऐतिहासिक दगडी नागोबा मंदिरात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री दगडी नागोबा देवस्थानचे विश्वस्त संतोष कडेकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ असे सन्मानाचे स्वरूप होते. कार्यक्रमाचे संयोजन राम दहाड यांनी केले. यावेळी दत्तभक्त मित्र परिवाराचे सुरेश कर्डिले, किशोर इप्पे, महेश अण्णा गायकवाड यांची उपस्थिती होती. संकेत बोरकर म्हणाले, आमच्या घरामध्ये आजी आजोबांपासून सगळ्यांना प्राणीप्रेम आहे. आजपर्यंत मी 15 ते 20 हजार साप पकडले असून त्यांना जंगलात सुखरूप सोडून दिले आहे. पुरंदर तालुक्यात मी हे काम करीत आहे. साप पकडताना तो माझ्या अंगावर आल्याच्या घटना झाल्या आहेत, मात्र तेथे योग्य ती काळजी घेऊन सापाला जीवनदान देण्याचा प्रयत्न केला.
मी जवळजवळ आत्ता 16 ते 17 वर्ष हे काम करतो या सर्पमित्र म्हणून. ही लहानपणापासून मी घरात आत्या, आजी, आजोबा यांना सगळ्यांना प्राण्यांवरती प्रेम आहे. प्राणी म्हणा सगळे नाही का, जेवढे जेवढे आपले सानिध्य देते ना सगळ्या प्राण्यांना आपलं प्रेम आहे. आपण त्यांना काही वगैरे दुखापत कुणाला काय झालं आपण त्यांना घरी वगैरे आणतो, त्यांना नीट वगैरे करतो आणि परत त्यांच्या जंगलात त्यांना सोडून देतो. आत्ता हे जवळजवळ 16 ते 17 वर्ष झालं आणि आत्तापर्यंत 15 ते 20 हजार साप पकडले आणि असे जंगलात सोडून दिले. नाही, आपण असं बाकीच्यांगत तर नाही करत. आपण आपल्या प्रोफेशनलनुसार करतो, कारण का आपण तोंड वगैरे धरत नाही. आपण त्यांची सेफ्टी धरूनच काम करतो. साप पकडताना त्याच्या चालीनुसार आपण त्यांच्याकडे लक्ष देतो आणि शक्यतो साप पकडताना दुसरं दुर्लक्ष कुठंच करायचं नाही.
साप पकडताना लक्षपूर्वक काम केले पाहिजेत. सर्पमित्र म्हणून आमची नोंदणी आहे, मात्र सरकारने आम्हाला सुविधा द्यायला हव्यात. आम्हाला दुखापत झाली तर रुग्णालयात सुविधा द्यायला हव्यात. मानधन व रुग्णालयात शासनाकडून खर्च मिळावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
सर्पमित्र म्हणून आमचं रजिस्ट्रेशन आहे, पण आम्ही सरकारपर्यंत गेलं ते आम्हाला म्हणजे नाही का असे हे करत लक्ष दे, दुर्लक्ष करतात आमच्याकडे. सरकारकडं आमचं तर म्हणणं आहेच, आम्हाला फॅसिलिटी दिल्याच पाहिजे. आम्हाला काही दुखापत झाली, कुठं साप पकडता जाताना कुठं काय झालं, दुर्घटना झाली, आम्हाला त्या फॅसिलिटी दिल्या पाहिजे हॉस्पिटलमध्ये. आम्हाला त्यातून काही भेटत नाही, एक समाजसेवा म्हणून आम्ही हे काम करतो, पण आम्हाला सरकारने ते दिलं पाहिजे.
सरकारकडून आम्हाला थोडंसं मानधन तरी भेटलं पाहिजे आणि त्यात हॉस्पिटलचं काही आम्हाला काही कुठं बाईट झालं, कुठं काही झालं, आम्हाला त्यातून पण फॅसिलिटी भेटल्या पाहिजे.